श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सोमवती अमावस्या ही एक वस्तू उंबरठ्यावर ठेवा, लक्ष्मी आकर्षित होईल, घरात येते अपार संपत्ती, दारिद्र्य कायमचं नष्ट. उद्या येणारी सोमवती अमावस्या ही सामान्य तिथी नाही, ही आहे अशा एका शक्तिशाली क्षणाची सुरुवात जिथे नशीब बदलेल, दारिद्र्य निघून जाईल आणि घरात लक्ष्मीचा वास होईल. पण यासाठी सकाळी एक साधी पण अत्यंत प्रभावी गोष्ट घराच्या उंबरठ्यावर ठेवावी लागेल. ही एक वस्तू कोणती आहे, ती ठेवण्याची योग्य वेळ कोणती आणि यामागे दडलेलं गूढ आध्यात्मिक रहस्य काय आहे? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला त्या गोष्टीविषयी सांगणार आहे जी जर चुकीच्या वेळी ठेवली तर लक्ष्मी माता कधीच तुमच्या घरात येणार नाही. सोमवती अमावस्याचे आध्यात्मिक रहस्य. सोमवती अमावस्या म्हणजे अमावस्या जी सोमवारी येते. या तिथीला चंद्र आणि सूर्य दोघेही अशक्त असतात, पण हाच क्षण असतो जिथे ग्रहशक्ती थांबतात आणि आपल्या इच्छाशक्तीला प्रबळ बनवतात. या दिवशी विशेषतः स्त्रियांसाठी पतिसौख्य, मुलांची प्रगती, आर्थिक समृद्धी यासाठी पूजन केले जाते. याचे उल्लेख स्कंदपुराण, गरुड पुराण आणि पद्मपुराणातही आढळतात. या दिवशी उंबरठा का महत्त्वाचा असतो? उंबरठा म्हणजे घराची सुरुवात, प्रवेशद्वार आणि ऊर्जेचा पहिला बिंदू. जेव्हा एखादी सकारात्मक वस्तू तिथे ठेवली जाते, ती घरात प्रवेश करणाऱ्या ऊर्जेला नियंत्रित करते. उंबरठ्यावर योग्य वस्तू ठेवली की ती घरात येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबवते. वास्तुशास्त्रात सांगितले आहे की दरवाजा म्हणजे लक्ष्मीचे द्वार. लक्ष्मीला आकर्षित करणारी ही एक गोष्ट कोणती आहे? गूळ. होय मित्रांनो, सकाळी सूर्योदयाच्या वेळेस एक लहान ताटात थोडा गूळ ठेवा आणि तो उंबरठ्यावर ठेवा. गूळ म्हणजे शुद्धता, गोडवा आणि देवी लक्ष्मीचा आवडता पदार्थ. गूळ ऊर्जेला आकर्षित करतो आणि घरात शांतता, गोडवा आणि श्रीमंती घेऊन येतो. गुळावर तांदूळ ठेवले तरी विशेष प्रभाव होतो. नंतर तो गूळ सायंकाळी गायीला किंवा गरजू व्यक्तीला दान करावा. गूळ ठेवताना हे नियम पाळा. सूर्योदयाच्या आधी उठावे, स्नान करून पवित्र मनाने पूजन करावे. तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून गुळावर ठेवावे. गूळ ठेवताना श्री लक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. ती वस्तू कुठेही पायाला लागू नये, नंतर हात लावून जेवू नये. गूळ फेकू नका, गरजूला दान करा. गूळ नसेल तर याचे पर्याय काय? गुळाऐवजी तुळशीचे पान, कमळफूल किंवा चांदीचं नाणंही ठेवता येतो. लक्ष्मीपूजनासाठी केवळ गूळ नाही तर गंध, फूल, फळ देखील प्रभावी असतात. ही सर्व वस्तू लक्ष्मीला प्रिय आहेत, पण मुख्य म्हणजे श्रद्धा आणि नित्यकर्म आहेत.
या दिवशी सात गोष्टी टाळा. सकाळी उशिरापर्यंत झोपू नका. उंबरठ्यावर ओली रांगोळी पाडू नका. घरात वादविवाद किंवा राग करू नका. उंबरठ्यावर चपला ठेवू नका. दान करताना अपमान करू नका. खोटं बोलणे टाळा. अमावस्येच्या रात्री मांसाहार, मद्य, वाईट विचार यापासून दूर राहा. स्त्रियांसाठी खास उपाय. स्त्रिया या दिवशी संध्याकाळी तुळशीला पाच प्रदक्षिणा घालाव्यात. तांदूळ, गूळ आणि झेंडूचे फूल देवीला अर्पण करावे. साडी किंवा सौभाग्य वस्तूंचे दान करावे. एका हातात गूळ आणि दुसऱ्या हातात कुंकू घेऊन लक्ष्मी स्थिर गृहेच वै असे म्हणावे. या उपायांनी पतीच्या आयुष्यात प्रगती आणि मुलांच्या आयुष्यात यश येते. पुरुषांसाठी खास उपाय. सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्रवसने देवी हा मंत्र म्हणावा. गूळ, तांदूळ किंवा धान्य गरजू ब्राह्मणाला दान करावे. गायीची पूजा करून तिला गूळ व रोटी द्यावी. लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. घरात सर्वांना प्रेमाने वागवावे, हे लक्ष्मीला फार आवडते. सोमवती अमावस्येच्या रात्री गुप्त मंत्र आणि उपाय. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र रात्री एकशे आठ वेळा म्हणा. एक छोटा दिवा उंबरठ्यावर लावून लक्ष्मी देवीचे स्मरण करा. गुलाब किंवा कमळाच्या पाकळ्या देवीपुढे अर्पण करा. एखादे तांब्याचे लोटे त्यात गंगाजल ठेवून घराच्या मध्यभागी ठेवा. लक्ष्मी घरात स्थिर होते. उद्या सोमवती अमावस्येला सकाळी फक्त गूळ उंबरठ्यावर ठेवू नका. त्या गुळावर थोडेसे कुंकू टाका आणि देवी लक्ष्मीचे नाव उच्चारा. तुम्ही पाहाल, काही दिवसातच घरात न सांगता येणारे सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल. या उपायात रहस्य आहे, शास्त्र आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आहे. लक्ष्मी देवी प्रत्येक घरात जावी असं वाटतं, पण ती तेव्हाच जाते जेव्हा घरात प्रेम, श्रद्धा आणि शुद्धता असते. उद्याची सोमवती अमावस्या म्हणजे सुवर्णसंधी आहे. तुम्ही गूळ ठेवा, पण मनात श्रद्धा आणि घरात चांगुलपणा ठेवा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरी नक्कीच राहील. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक उपायांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.